श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. नवरात्र संपलं की आपल्याला सर्वांना वेध लागतात ते म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोजागिरी पौर्णिमेचे खूपच विशेष आणि खास असे महत्त्व आहे. अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व पौर्णिमांपैकी या पौर्णिमेला विशेष खास महत्त्व आहे, कारण या पौर्णिमेला माता लक्ष्मी ही आपल्या पृथ्वीतलावर येते आणि ती घरोघरी फिरत असते आणि ती बघत असते की माझी सेवा पूजा कोण करत आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेला जी व्यक्ती देवी लक्ष्मी मातेची पूजा सेवा करत असेल तर त्या व्यक्तीला देवी लक्ष्मी माता भरभरून आशीर्वाद देते. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी, इंद्रदेव, चंद्रदेव, कुबेरदेव यांची एकत्रित पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेला या सर्व देवता त्यांच्या लोकातून, देवलोकातून आपल्या पृथ्वीतलावर येत असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठीच येत असतात. आणि म्हणूनच आपण सर्वजण या सर्व देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आटवलेल्या अमृतासमान दुधाचा नैवेद्य अर्पण करून त्यांना प्रसन्न करून घेत असतो. कोजागिरी पौर्णिमेला आपण सर्वजण रात्री जागरण करत असतो आणि या सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यांची सेवा पूजा या दिवशी आपण रात्री करतो. कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मी मातेची अगदी मनोभावे सेवा केल्याने आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातलं दारिद्र्य, गरिबीही संपते. कोजागिरी पौर्णिमेलाच माता लक्ष्मीचा जन्म हा झाला होता असं म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेची ही तिथी लक्ष्मी देवीची जन्मतिथी म्हणून साजरी केली जात असते. तर अशा या परमपावन आणि महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला जर आपण देवी लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी, तिचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर राहावा, ती आपल्यावर प्रसन्न व्हावी यासाठी माता लक्ष्मी, चंद्रदेव, कुबेरदेव आणि इंद्रदेव या सर्वांची पूजा तर आपल्याला करायचीच आहे, पण त्यासोबत कोजागिरी पौर्णिमेला काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंडपणे स्थिर होईल आणि आपल्या जीवनात असलेलं दारिद्र्य संपेल. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. चहूबाजूने पैसा हा आपल्या घरी येऊ लागेल. धनलाभाचे योग हे आपल्याला प्राप्त होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय तुळशी संबंधित आहे. तर कोजागिरी पौर्णिमेला तुळशी संबंधित हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे आणि कोणी करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून हीच संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा उपाय करून तुम्ही सुद्धा याचा लाभ जरूर घ्या. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा उपाय आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर यावर्षी कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. यंदा सहा ऑक्टोबरला सोमवारी पौर्णिमेची तिथी ही दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारी सात ऑक्टोबरला पौर्णिमेची तिथी ही सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी दुपारून सुरू होत असल्याकारणाने या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता आटवलेल्या दुधाचा नैवेद्य हा भगवान चंद्रदेव, इंद्रदेव, कुबेरदेव आणि माता लक्ष्मी यांची पूजा करून त्यांना दाखवायचा आहे. सहा तारखेला सोमवारीच आपल्याला कोजागिरी पौर्णिमाही साजरी करायची आहे आणि याच दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला या सर्व देवतांची पूजासुद्धा करायची आहे. आणि त्याचप्रमाणे हा उपाय जो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर तो उपायसुद्धा आपल्याला सोमवारी सहा तारखेला करायचा आहे. पण पौर्णिमा तिथी दुपारी साडेबारा नंतर सुरू होत आहे, तर साडेबारा नंतरच तुम्हाला हा उपाय सोमवारी करायचा आहे. आणि सोमवारी जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नाहीच झालं तर मग तुम्ही अशा वेळेस हा उपाय मंगळवारी सात तारखेला हा उपाय तुम्ही सकाळी सव्वा नऊ वाजेपर्यंत केलात तरीसुद्धा चालेल. सोमवारी सहा तारखेला दुपारी साडेबारा नंतर तुम्हाला ज्या वेळेला हा उपाय करणं शक्य होईल त्यावेळेला तुम्ही हा उपाय करा. पण खूप संध्याकाळी सहा वाजेनंतर हा उपाय तुम्ही सहा तारखेला सोमवारी करू नका, त्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि सोमवारी नाहीच शक्य झालं तर मग तुम्ही मंगळवारी सकाळी सव्वा नऊपर्यंत हा उपाय करून घ्या. आणि हा उपाय कोणीही करू शकतो, स्त्री किंवा पुरुष या दोघांपैकी कोणीही हा उपाय करू शकतो. स्त्रियांना जर या दिवशी मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या मिस्टरांकडून हा उपाय करून घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करताच येणार नाही. तुळशीचं रोप हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो आणि म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक तुळशीचं रोप हे असलंच पाहिजे. आणि जर तुमच्या घरी तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचं एक रोप आणून ते तुमच्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. ज्या घरामध्ये नित्यनियमानं तुळशीची पूजा केली जाते, तुळशीला जल अर्पण केलं जातं आणि सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा अगरबत्ती ही लावली जाते, अशा घरातून माता लक्ष्मी ही कधीही निघून जात नाही. अशा घरात माता लक्ष्मीचा अखंड वास हा कायम राहतो. देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी पौर्णिमेची तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तिची पूजा सेवा करण्यासाठी आणि काही महत्त्वपूर्ण उपाय करण्यासाठी पौर्णिमेची तिथी ही विशेष खास महत्त्वाची मानली जात असते. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी तुळशी संबंधित हा प्रभावी उपाय आपल्याला सर्वांना आवर्जून करायचा आहे. यामुळे आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील आणि आपली भरभरून प्रगती होईल. कधीकधी खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा आपल्याला हवा तसा मोबदला मिळत नाही, हवी तशी अर्थप्राप्ती आपल्याला होत नाही. आपण खूप मन लावून काम करतो पण हवा तसा पैसा आपल्याला मिळत नाही. आपल्या हातामध्ये लक्ष्मी ही स्थिर होत नाही, चिरकाल ती आपल्या हातात टिकत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा लगेच खर्च होतो आणि मग महिन्याच्या शेवटी काहीही शिल्लक उरत नाही. अशी परिस्थिती जर तुमची आहे तर तुम्हाला खूप आर्थिक समस्या आहेत. तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि आपल्या घरात देवी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यास मदत होते. कोजागिरी पौर्णिमेच्या तिथीलाच देवी लक्ष्मी मातेचा जन्म हा झालेला आहे आणि म्हणून त्या दिवशी ती खूपच आनंदित असते. आणि म्हणूनच या दिवशी जर तिचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर काही विशेष सेवा आणि काही विशेष उपाय जर आपण या दिवशी केले तर ती आपल्यावर अतिशय प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये चिरस्थायी अखंड वास करते.
तुमच्यावर जर खूप कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग हा तुम्हाला दिसत नसेल, वारंवार तुमच्यावर कर्ज हे वाढतच असेल, त्या कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग हा जर तुम्हाला दिसत नसेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला कर्जातून बाहेर निघण्याचे मार्ग दिसतील, तुमचे पैसे कमवण्याचे मार्ग हे मोकळे होतील. आपल्याला फक्त हा उपायच करायचा नाही आहे, तर यासोबत आपल्याला आपले कष्ट हे सुद्धा प्रामाणिकपणे करायचे आहेत. आपण जर कुठलाही प्रयत्न न करता, कुठलीही मेहनत न घेता जर नुसता उपायच केला तर त्याचा आपल्याला काहीही लाभ होणार नाही. आपल्या कष्टासोबत आपल्याला नशिबाची भाग्याची साथ मिळावी यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. काहीही काम न करता जर आपण नुसता उपायच केला तर यामुळे देवी लक्ष्मी माताही आपल्यावर प्रसन्न होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आपल्याला आपले कष्ट आणि मेहनत ही तर प्रामाणिकपणे करायचीच आहे, पण त्यासोबतच आपल्याला नशिबाची भाग्याची साथ मिळावी यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रिय असलेली अशी लक्ष्मीकारक मौल्यवान वस्तू आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहे. ही वस्तू जरी अतिशय मौल्यवान असली तरीसुद्धा ती आपल्याला खूप कमी पैशांमध्ये बाजारामध्ये मिळत असते आणि म्हणूनच ही मौल्यवान वस्तू आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे आणि ती तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. ही वस्तू देवी लक्ष्मी मातेला सुद्धा अतिशय प्रिय आहे. ही वस्तू आपण आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्याला कशाचीही कमतरता पडत नाही. देवी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आपल्याला आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या या जाणवत नाही. धनधान्याची सदैव बरकत आपल्या घरामध्ये राहते आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला या दिवशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुमच्याकडे जे कुठलं तूप असेल तर ते तूप तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. पण या तुपाचं शुद्धीकरण करण्यासाठी तुम्हाला या तुपामध्ये चिमूटभर हळदही घालायची आहे आणि यानुसार त्या दिव्याचं तुम्हाला शुद्धीकरण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे दोन कापसाच्या जोडवाती एकत्र करून त्याची एक वात बनवून आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि तसंच या दिव्याला एक छोटीशी प्लेट आपल्याला आसनमधून ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हळदीने स्वस्तिक हे चिन्ह जरूर काढायचं आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्या प्लेटमध्ये काढलेल्या स्वस्तिक या चिन्हाची सुद्धा हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला देवघरासमोरच प्रज्वलित करून तिथे या दिव्याची हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर असा हा प्रज्वलित केलेला दिवा घेऊन आपल्याला आपल्या घराजवळ जिथे तुळशी आहे तर तिथे जायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला जी वस्तू तुळशीच्या रूपामध्ये मातीमध्ये आपल्याला दाबायची आहे ती सुद्धा घ्यायची आहे. आणि ती वस्तू आहे ती म्हणजे कवडी. कवडी ही देवी लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे आणि कवडीमध्ये देवी लक्ष्मी मातेला आपल्या घराकडे खेचून आणण्याची, आकर्षित करण्याची खूप मोठी ताकद सुद्धा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची कवडी घेऊ शकता. तर असा हा प्रज्वलित केलेला दिवा आणि ही कवडी घेऊन आपल्याला तुळशीच्या रोपापाशी जायचं आहे. आणि तिथे गेल्यावर आपल्याला तुळशी मातेचं सुद्धा हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून आणि धूप दीप ओवाळून पूजन करून घ्यायचं आहे. आणि आपण प्रज्वलित केलेला दिवा हा आपल्याला तुळशी मातेजवळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण घेतलेली ही कवडी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यावर काही महत्त्वपूर्ण सेवासुद्धा आपल्याला करायची आहे.
आणि हा उपाय करत असताना आपल्याला आपलं तोंड दक्षिणेकडे येणार नाही या पद्धतीनेच आपल्याला तुळशीच्या रोपाजवळ बसायचं आहे. आणि ही कवडी आपण आपल्या हातामध्ये घेऊन यावर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सोळा वेळेस जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही देवी लक्ष्मी माता आणि श्री हरी विष्णू या दोघांनाही तुमची जी कुठली इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना विनंती करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला या दोघांनाही, देवी लक्ष्मी माता आणि श्री हरी विष्णू दोघांनाही प्रार्थना विनंती करायची आहे. तुमची कुठलीही इच्छा असेल, नोकरी संबंधित असेल किंवा तुमच्या मुलाबाळांसंबंधित असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू या दोघांनाही आपल्याला या दिवशी अगदी मनोभावे प्रार्थना विनंती करायची आहे की माझ्या घरातलं दारिद्र्य हे दूर होऊ द्या, माझ्या घरामध्ये धनधान्याची सदैव बरकत राहू द्यात, माझ्या घरात पैसा हा सदैव खेळता राहू द्यात, धनधान्याची कमतरता आमच्या घरामध्ये कधीही येऊ नये, माता लक्ष्मी ही आमच्या घरामध्ये स्थिर व्हावी आणि तिचा अखंड वास आमच्या घरात सदैव राहावा अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या उजव्या हातामध्ये घेतलेली जी कवडी आहे तर ती आपल्याला आपण प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि हा दिवा कमीत कमी एक दोन तास प्रज्वलित राहील या पद्धतीनं या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि जेव्हा हा दिवा शांत होईल, हा दिवा सम होईल तेव्हा या दिव्यामध्ये टाकलेली ती कवडी आपल्याला आपल्या हातामध्ये पुन्हा घ्यायची आहे आणि पुन्हा देवी लक्ष्मी माता आणि श्री विष्णू यांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी विनंती करायची आहे. आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या हातात घेतलेली कवडी ही तुळशीच्या मातीमध्ये तुळशीच्या मुळांशी हलकेसे प्रेस करून तुळशीच्या मातीत ती आपल्याला दाबायची आहे. ही कवडी तुळशीच्या रोपाशी मुळाशी दाबताना आपल्याला तुळशीच्या मुळांना काही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठीच आपल्याला आधीच तुळशीच्या रोपांना धक्का न लागता तुळशीच्या मुळांशी थोडीशी माती आधीच काढून घ्यायची आहे. तुळशीच्या मुळांशीच आपल्याला एक छोटासा खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये ही कवडी आपल्याला ठेवायची आहे आणि पुन्हा त्या कवडीवर आपल्याला आपण जी काही माती काढलेली असेल ती माती पूर्ण टाकून द्यायची आहे. ही माती टाकण्याआधी आपल्याला त्यात कवडीची हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या कवडीवर आपल्याला ही माती टाकायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अतिशय लक्ष्मीकारक आणि मौल्यवान असलेली ही कवडी, देवी मातेला प्रिय असलेली ही कवडी आपल्याला तुळशीच्या मुळाशी या दिवशी ठेवायची आहे. असा हा उपाय जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी केला तर यामुळे तुमच्या घरामध्ये वर्षभर देवी लक्ष्मी माता ही अखंड वास करेल, पैसा हा तुमच्या घरामध्ये खेळता राहील. वर्षभर तुमच्या घरामध्ये धनधान्याची, पैसे अडक्यांची कमतरता तुम्हालाही भासणार नाही. तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा भरभराट होईल. आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा प्रभावी उपाय अवश्य करा. आणि आता या छोट्याशा आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.